डॉ. संपदा मुंडे यांच्या हत्याप्रकरणी आज दिनांक 28 मंगळवार रोजी शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना महाराष्ट्र राज्य समन्वयक ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे व फलटणचे शिवसेना तालुका प्रमुख हेमंत सुतार, नानासो युवरे, जावळी तालुका प्रमुख समीर गोळे, उपतालुका प्रमुख गणेश गायकवाड व इतर शिवसैनिक उपजिल्हा रुग्णालय फलटण व शहर पोलीस स्टेशन फलटण येथे भेट दिली व आरोपींना कठोर शासन व्हावे व फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
जय महाराष्ट्र. विषय असा आहे, महाराष्ट्रातले जे लोक आहेत, हे जे विरोधक आहेत, ते जाणून बुजून इथल्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपण या अनुषंगानं फलटणला आपण इथं आलो की आमच्या बीड जिल्ह्यातले काही जे लोक आहेत काम करणारे, या लोकांना अशी भीती वाटायला लागली की इथं आपण काम करायला आल्याच्या नंतर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा काय नाही ते. या अनुषंगानं आपण इथं आलेलो आहे. मी DYSPला भेटलेलो आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत काय, आणि ज्या पद्धतीने मीडियामध्ये विषय छेडला जातो त्या अनुषंगाने आपण काम करत आहोत किंवा तसा तपास करत आहोत. त्याच्यानंतर आपण दवाखान्यात भेटलो. आपण दवाखान्यात भेटल्याच्या नंतरही तो विषय स्पष्ट झाला की त्यांचा स्वभाव मनमिळाऊ होता, काम चांगलं करत होता, ते आमच्याबरोबर त्यांचा मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळं आमच्याबरोबर ते हसून खेळून होतात. हा विषय इथपर्यंत झालेला आहे.
पण यामध्ये निंबाळकर साहेबांचं नाव येतं, माजी खासदार निंबाळकरांचं नाव येतं. सुषमा अंधारे प्रामुख्याने या विषयावरती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळेल. काही पुरावे घेऊन त्या पत्रकार परिषद घेतात आणि त्यांची कनेक्टिव्हिटी यातले दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हे बघा, दादांचा काय विषय आहे किंवा काय नाही किंवा त्यांच्याकडे काय पुरावे आहे हा हे मी सांगू शकत नाही. बरं, विषय एकच आहे की अंधारेबाईला सगळ्यात चुकीच्या पद्धतीनं मांडणी करण्याचा स्वभाव आहे. माझ्या बाबतीत त्या मूर्ख पद्धतीनं त्या बाईनं विषय काय तिची अवकात आहे, काय तिची लायक आहे? एखाद्या माणसाबद्दल चुकीच्या पद्धतीनं बोलायचं, चुकीच्या पद्धतीनं मांडणी करायची. तुम्ही पुरावे घेता तर काय पुरावे तुम्ही देणार आहात? जे थेट पुरावे असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला आहे ना. ट्रायल मीडिया तुम्ही कशाला चालवताय, कशाला पिशी घेताय? तुमच्याकडे जर पुरावे असतील कुठल्याही मातबर माणसाबद्दल तर तुम्ही येऊन तिथं बोलू शकतात. आमच्या याच्याबद्दलचं काही दुमत नाही. मी फक्त याच्यासाठी आलो की सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्यातले माता भगिनी इथं काम करायला, उद्या कारखाना चालू होतोय, कारखान्याच्या संबंधाने सगळे लोक येतात. बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ नये आणि महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य सलोखा चांगला राहावा या अनुषंगाने आपण इथं भेट देण्यासाठी आलेलो होतो. सुषमा अंधारेनं सातत्यानं खोटीच मांडणी करत गेली. अहो, आम्ही कधी खोटी मांडणी केली का?
सुषमा अंधारे मांडणी करतायत. 277 गुन्हे फलटणमध्ये दाखल आहेत मुकदमांच्या विरोधात.
अनेक लोकांना मारहाण झाल्याचं देखील त्या सांगतायत. हे खोटं आहे का? आणि खोटं असेल तर ते कसं खोटं आहे तुम्ही ते सांगा.
हे बघा, त्यांनी साक्ष पुरावे द्यावेत, त्यांनी फक्त गुन्हे दाखल
277 FIR दाखवतायत त्या.
277 जरी FIR असल्या तरी त्याचं कुणाचं नाव आहे त्याच्यामध्ये? कारखान्याचं नाव असेल किंवा ज्यानं मारहाण केली त्या आरोपीचं नाव असेल ना. पण तुम्ही ठरवून एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या एखाद्या मंत्र्याला किंवा इथल्या पालकमंत्र्यांना किंवा इथल्या आमदारांना तुम्ही ठरवून तुम्ही बदनाम करतात, हे चुकीचं आहे ना. आणि अशा पद्धतीचं राजकारण असू शकत नाही ना. अहो, आम्ही त्या बाईला कधी विचारलं का की बाई तू जात चोर आहेस म्हणून? अंधारे बाई जात चोर आहे आम्ही कधी म्हणलं का? तिला आम्ही कधी म्हणलं का तू तुझ्या बापाचं नाव सांग? तिला कधी आम्ही म्हणलं का की तुझ्या नवऱ्याचं तू खरं नाव सांग? तिला आम्ही कधी म्हणलं का? अरे दारू पिऊन तुम्ही काय बाईट घेता? दारू पिऊन तुम्ही आमच्यावर सांगता की ही बाई सांगते मला की तुमच्यावर माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्ही चौकशी केली आणि तुम्हाला जर आढळून आलं तर मी आत्महत्या करतो.
दारू पिऊन म्हणजे नेमकं कोण दारू पिऊन बाईट देते आणि म्हणतात?
सुषमा अंधारे दारू पिऊनच सातत्यानं बोलते महाराष्ट्रासमोर. हीच बाई बोलते, कारण सगळी चुकीची मांडणी करते. कारण विषय कसा असतो की विषय वेगळा असतो आणि वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं.
मग आताची पण मांडणी तशी.